24 India Live News.
नमस्कार, आपला सर्वांच्या 24 INDIA LIVE NEWSमध्ये स्वागत आहे. बघा आजची खास खबर आणि शेवटपर्यंत बघा एक अभिनेत्रीची कहाणी.
अच्छा.
सुंदर पिक्चर, चांगली पिक्चर, चांगली.
सृष्टीचं कसं वाटलं अभिनय?
तिचा रोल खूप छान आहे, छान रोल आहे. नंबर 2 मध्ये आहे, लीड छबी आहे.
अच्छा.
तिचा रोल खूप छान आहे.
सर तुम्ही?
खूपच छान रोल आहे सृष्टीचा.
अच्छा.
सृष्टीची छबी म्हणून ती प्रकारची असं दाखवत आहे की छबी ही कलाकार बोर वाटत नाही, चांगली.
आजी, काय म्हणते तुमची नात?
सृष्टी माझी नातीन आहे.
हां.
मला खूप आनंद झाला की माझ्या नातीने आमच्या म्हणजे गाडगुंजी समाजाचं नाव पुढे केलं. तसे प्रत्येकाची विनंती आहे की प्रत्येक पोरीने असंच पुढे जायला प्रयत्न करावा, आपल्या आपल्या आई बाबाच्या, आपल्या परिवाराचे नाव मोठे करावं.
दादा, तुमचं?
बोला बोला.
तुम्ही?
कसे विचार?
चांगल्या उद्देशाने ही फिल्म तयार झालेली आहे की प्रेम हे एक अमोल सत्य आहे आणि म्हणून प्रेमीला सोडून दुसरा जर कोणी व्यक्ती त्या स्त्री मुलीशी काही बळजबरी करीत असेल तर ती अशा प्रकारे मरू शकते.
बोला ताई.
तुम्ही?
आहे.
सृष्टीचा रोल खूपच छान आहे आणि तिचे ते दुसरी आहे हिरोईन, तिचा पण रोल छान आहे.
जळून.
म्हणजे लाईव्ह लाईव्ह वाटते पूर्ण असं छान. निर्मात्यांनी छान आहे, फोटोग्राफी पण खूपच छान आहे. ते नाव त्या फोटोग्राफीवरच पिक्चर आहे, पण ते खरंच आहे, म्हणजे बघण्यालायक आहे. छान पहिलंच आहे तिचं काम आणि ती पुढे जाणार असं नक्कीच वाटतं.
तुम्ही?
निर्मात्यांनी खूप छान म्हणजे स्टोरी केली तयार.
छबी पिक्चर हे खूपच सुंदर आहे आणि बोर पण नाही आहेत. आणि जी छबी आणि सावली, म्हणजे सावली आणि छबी म्हणजे ते दिसत आहे, म्हणजे खूपच छान तिनं आपला रोल केलेला आहे. खरं चांगली पिक्चर आहे, समाजाला प्रेरणा देणारी पिक्चर आहे.
तुम्ही?
छबी पिक्चर खूप सुंदर आहे. त्याच्यामध्ये सृष्टीने आणि छबी ही सावली खूप रोल छान केला आहे आणि तिला जसा रोल पाहिजे तसा मिळाला आणि तो रोल परफेक्ट तिला झाला.
आजीबाई, काय म्हणता तुम्ही?
आई, दोन शब्द बोलून घे.
सृष्टीचा रोल कसा वाटला?
सृष्टी कशी वाटली?
हा, नाही, मजा आली.
आणि असं मूवीला पकडून ठेवलं आहे.
खूप सुंदर.
ते चांगलं आहे.
तुम्ही बोला.
खूप छान. सृष्टीताईचा रोलही खूप छान, पिक्चरही खूप छान. सगळी पिक्चर फार खूप छान.
तुम्ही सांगा.
तृप्तीताईचा कॅरेक्टर रोल फार सुंदर आवडला आणि एक हॉरर मूवीपेक्षा त्यांनी फर्स्ट हाफपेक्षा सेकंड हाफ अप्रतिम भूमिका केलेली आहे आणि तिचे कॅरेक्टर जबरदस्त प्रेक्षकांना खूप आवडेल आणि याचा सस्पेन्सपणा त्याच्यात जाणवतो. खूप सुंदर आहे आणि पहिली पिक्चर असल्यामुळे तरी ते पिक्चरला जास्त फरक आहे. Thank you.
Thank you.
ही होती आजची खास खबर. बघत राहा 24 INDIA LIVE NEWS. Share करा, सबस्क्राईब करा, लाईक करा, चॅनलला मदत करा, कॉमेंट्स करा. धन्यवाद.
24 India Live News.